अलीकडेच तुम्हाला सांस्कृतिक दहशतवाद हा शब्दप्रयोग खूपदा ऐकायला मिळाला असेल. तर हा सांस्कृतिक दहशतवाद म्हणजे नेमकं आहे तरी काय? हा सांस्कृतिक दहशतवाद खरा आहे की खोटा? या सांस्कृतिक दहशतवादामागील कारणं काय आहेत आणि त्याचे परिणाम काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी अथर्व राजोपाध्ये आणि तुम्ही पाहत आहात Satyavedh.
सांस्कृतिक आतंकवाद हो रहा है।
Cultural Terrorism ꯒꯤ ꯊꯧꯑꯣꯡꯅꯤ ꯍꯥꯏꯅ
Importance of culture, about the importance of heritage.
Importance of protecting cultural heritage also as a security imperative.
Part of the same strategy, which I call cultural cleansing.
And cultural terrorism.
Cultural cleansing is being used as a tactic of war.
सांस्कृतिक दहशतवाद समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला संस्कृती आणि दहशतवाद यांना समजून घ्यावं लागेल. संस्कृती म्हणजे विशिष्ट रूढी, परंपरा, चालीरीती, मान्यता आणि जीवनशैली जी त्या विशिष्ट समाजाकडून, समूहाकडून जगली जाते. यामध्ये त्या समाजाचं पिढीजात चालत आलेलं राहणीमान, त्यांची भाषा, त्यांचा धर्म, जाती, संप्रदाय इतकंच काय तर त्यांचा आहार, त्यांच्या कला, संगीत, साहित्य, नृत्य यांचाही समावेश होतो. याचबरोबर त्या समाजाच्या विशिष्ट शिक्षण पद्धती, त्यांच्या शिक्षण संस्था, त्यांच्या कार्यपद्धती, त्यांचं विज्ञान तंत्रज्ञानातील संशोधन याचाही अगदी प्रमुख दर्जानं समावेश होतो. दहशतवादाची अगदी सोपी व्याख्या करायला गेली तर ती अशी की अशा कोणत्याही प्रकारचं कृत्य जे हिंसाचाराच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय भय पसरवेल, अराजकता पसरवेल आणि लोकांच्या सन्मानाला, जीविताला हानी पोहोचवेल. संस्कृती आणि दहशतवाद या दोन संकल्पना जेव्हा एकमेकांच्या बरोबर येतात तेव्हा सांस्कृतिक दहशतवादाचा उगम होतो. सांस्कृतिक दहशतवाद म्हणजे एखाद्या विशिष्ट गटाची, समुदायाची किंवा समाजाची ओळख, त्यांचं ऐक्य, त्यांचं मनोधैर्य कमी करण्याच्या उद्देशानं त्यांच्या सन्मानाला ठेच पोहोचवण्यासाठी त्या समाजाच्या सांस्कृतिक वारसास्थळांचा, कलाकृतींचा, प्रथा परंपरांचा, इतिहास या आदींचा जाणीवपूर्वक आणि पद्धतशीरपणे केलेला नाश आणि उद्ध्वंस होय. सांस्कृतिक दहशतवाद म्हणजेच cultural terrorism या संज्ञेचा वापर अलीकडच्याच काळात म्हणजे 20व्या शतकाच्या अखेरीस उदयास आला आणि किंबहुना त्या आधीपासूनच सांस्कृतिक दहशतवाद जगामध्ये अस्तित्वात होता. जगभरातील विद्वानांनी, राजकारणींनी, समाजसेवकांनी या मुद्द्यांवर प्रश्न करायला सुरुवात केली होती. सांस्कृतिक, धार्मिक प्रतीकांवर हल्ला करण्याची ही कल्पना तशी जुनी. जागतिकदृष्ट्या या सांस्कृतिक दहशतवादाची उदाहरणं बघायला गेली तर 2001 मधील अफगाणिस्तानातील तालिबान या आतंकवादी संघटनेनं केलेला बामियान येथील बुद्धांच्या स्मारकांचा उद्ध्वंस बघायला मिळतो. या संघटनेच्या दृष्टीनं बुद्धांची ही स्मारकं त्यांच्या ईश्वरप्रती निंदनीय होती. या स्मारकांना स्फोटकं लावून ती उद्ध्वस्त करण्यात आली. 1990-91 मध्ये दक्षिण पूर्व युरोपमधील पूर्व युगोस्लेविया आणि क्रोएशियाच्या युद्धातील प्रसिद्ध मोस्टर ब्रिजवरील हल्ला, ड्युब्रोव्निक शहरावरील हल्ला आणि गोळीबार जो राजकीय आणि लष्करी हेतून झाला होता.
हा गोळीबार आणि हल्ला ऑक्टोबर 1991 पासून ते 1992 पर्यंत म्हणजे जवळपास 6 महिने चालला होता. केम्ब्रिज विद्यापीठाचे वारसा संशोधनकार आणि प्रसिद्ध लेखक आपल्या The Destruction of Memory: Architecture at War या पुस्तकामध्ये नमूद करतात की कसा या सांस्कृतिक दहशतवादाचा पडसाद संस्कृतीच्या स्मृतिभ्रंशाच्या रूपात समोर येतोय. आपण जर या सांस्कृतिक दहशतवादाचे प्रकार पाडायला गेलो तर ते काहीसे असे पडतील. पहिला, सांस्कृतिक वारसा स्थळांचा उद्ध्वंस. दुसरा, सांस्कृतिक परंपरा आणि पद्धतींवरची दडपशाही. तिसरा, विचारधारांची दिशाभूल आणि विकृतीकरण. तर चौथा, सांस्कृतिक प्रतिकात्मक संस्थांवरचा हल्ला. पाचवा, आर्थिक शोषण आणि जबरदस्ती स्थलांतरण. सहावा, धार्मिक, सामाजिक आणि वांशिक उद्ध्वंस. तर सातवा, डिजिटल माध्यमांद्वारे होणारा माहितीचा आणि इतिहासाचा विपर्यास. आपला भारत देश सुद्धा या सांस्कृतिक दहशतवादाचा शिकार आहेच. किंबहुना भारतभूमीवरील सांस्कृतिक दहशतवादानं भारताच्या संस्कृतीला पुरतं पोखरलेलं दिसतं. आता पाहिलेल्या या प्रकारांना घेऊन भारताच्या इतिहासातील आणि वर्तमानातील सांस्कृतिक दहशतवाद समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिला प्रकार आहे तो म्हणजे सांस्कृतिक वारसा स्थळांचा उद्ध्वंस. भारताच्या सांस्कृतिक दहशतवादाच्या या मोठ्या इतिहासात परकीय आक्रमणांचा आणि आक्रमणकर्त्यांचा मोठा वाटा आहे. मूळच्या असलेल्या समाजाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पाऊलखुणा मुजवण्याच्या उद्देशानं वर्चस्व करण्याच्या आणि दडपशाहीच्या या मोठ्या धोरणांखातर आलेल्या आक्रमकांची तशी सुरुवात 11व्या शतकात मुहम्मद गझनीच्या आक्रमणानं झाली. हिंदू मंदिरं, प्रार्थना स्थळांचा नाश करून, विध्वंस करून या दहशतवादाचा शिरकाव भारतात झाला. सन 1025 गुजरातमधील सोमनाथ मंदिरावरची लूट आणि सोमनाथाच्या मूर्तीचा उद्ध्वंस. सन 1018 मधील मथुरा नगरीतील हिंदू आणि बौद्ध मंदिराची लूट आणि उद्ध्वंस. कन्नौज, थनिसर या आणि यासारख्या खूप संपन्न मंदिरांची गझनीसारख्या आक्रमकांनी नासधूस केली. या आक्रमणांचे उद्देश फक्त संपत्ती प्राप्त करणं नव्हतं, तर सत्ता प्रस्थापीकरण आणि जबरन धर्मप्रसार व धर्म परिवर्तन होतं. गझनीची आक्रमणं आज तागायत उत्तर भारतातील प्रदेशांवर विपरीत परिणाम सोडून गेली. यांच्या अनुक्रमे बख्तियार, मुघलांमध्ये अकबर, औरंगजेब यांसारख्या लष्करी आणि सुलतानी आक्रमकांनी भारतभूमीच्या संस्कृती पटलावर आणि समाज पटलावर खूप बदल केले. पुढे पाहायला गेलं तर सांस्कृतिक परंपरा पद्धतींवरची दडपशाही आणि विचारधारांची दिशाभूल या प्रकारांना वसाहतवादी राज्यकर्त्यांकडून म्हणजे ब्रिटिशांकडून वापरण्यात आलं. यात प्रामुख्यानं ईस्ट इंडिया कंपनीच्या आर्थिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक धोरणांचा समावेश होतो. पाश्चिमात्य धाटणीच्या अशा धोरणांमुळे भारतीय गुरुकुल शिक्षण पद्धतीचा ऱ्हास झाला. परिणामी पिढीजात ज्ञानाचाही ऱ्हास झाला आणि स्वदेशी भाषांचं महत्त्व कमी झालं. वसाहतवादींच्या या इंग्रजी भाषेच्या धोरणामुळे साक्षर आणि अन्य लोकांतील सामाजिक दरी वाढत गेली आणि ती किंबहुना आजही आपल्याला दिसते. याचबरोबर ख्रिस्ती धर्म परिवर्तनाची कृत्य, स्थानिक मान्यतांचा अनादर, वास्तू आणि अभियांत्रिकी पद्धतींवरील नियंत्रण, जातीव्यवस्था पद्धतीचा चुकीचा विपर्यास, चुकीची महसूल धोरणं, पारंपरिक व्यवसाय पद्धतींवर मात करतील अशा तरतुदी या आणि अशा सर्व गोष्टींमुळे कंपनी सरकारच्या काळात भारताच्या संस्कृतीची पुरेपूर पिळवणूक आणि अधोगती झालेली आपल्याला दिसते. पुरुषवादी नियमांची बंधनं, मुख्य प्रवाहापासून स्त्रिया आणि विशिष्ट जातींचं विलगीकरण, चुकीच्या पूर्वग्रहित दूषित इतिहासांचं लेखन या सर्वच विकृतींमुळे सांस्कृतिक दहशतवाद ब्रिटिशांच्या काळात टोकास पोहोचला. यानंतर सांस्कृतिक संस्थांवरील आक्रमणं, अशा संस्थांवरील आक्रमणं जे त्या समाज संस्कृतीची प्रतीकं आहेत. यामध्ये बख्तियारनं केलेला नालंदा विश्वविद्यापीठावरील आक्रमण महत्त्वाचं ठरतं. 5व्या शतकात बांधलं गेलेलं नालंदा विश्वविद्यापीठ हे जगभरातील अनेक देशातील विद्यार्थ्यांसाठी आकर्षण होतं, जिथलं मोठं ग्रंथालय, हजारो हस्तलिखितं, वेगवेगळ्या विषयांवरची लिखाणं, ग्रंथ, पुस्तकं यांचा मोठा संग्रह होता. बख्तियारच्या आक्रमणातील जळितामध्ये हे सर्व ग्रंथालय आणि विद्यापीठ उद्ध्वस्त झालं. या आक्रमणाचा एकंदरीत मोठा विपरीत परिणाम धर्म पातळीवरही आणि समाज पातळीवरही झाला. पुरातन ज्ञान आणि शिक्षणाचा नाश झाला. वारसा स्थळाबरोबरच बौद्ध धर्माच्या प्रसाराची आणि समृद्धतेचीही हानी झाली. याच्यानंतर येतो तो डिजिटल माध्यमांवरून आणि OTT माध्यमांवरून, म्हणजेच cinema, web series, TV serial, news channel यांच्या माध्यमातून पसरवला गेलेला सांस्कृतिक दहशतवाद. पाश्चिमात्य मूल्यांचं, राहणीमानाचं, पद्धतींचं दाखवलं जाणारं वर्चस्व आपोआपच पारंपरिक पद्धतींना बाजूला सरतं. भाषा वर्चस्वाच्या नावाखाली इंग्रजी भाषेचं अतिउदात्तीकरण स्थानिक भाषांचं आणि बोली भाषांच्या ऱ्हासाचं कारण बनतंय. सिनेमॅटिक लिबर्टी आणि सेन्सेशनच्या नावाखाली विकला जाणारा चुकीचा, गैरसमजुतीचा आणि पूर्वग्रह दूषित कॉन्टेंट हेच याचं मूळ कारण आहे असं म्हणायला हरकत नाही. जागतिकदृष्ट्या होणाऱ्या या सांस्कृतिक दहशतवादाला रोखण्यासाठी बऱ्याच देशांनी आणि संघटनांनी वेगवेगळ्या प्रकारचे कायदे, करार आणि अधिवेशनही केले. यामध्ये संयुक्त राष्ट्र म्हणजे युनेस्कोचं अधिवेशन, इंटरपोल या संघटनेचे कायदे, ब्ल्यू शील्ड आंतरराष्ट्रीय संघटनेच्या तरतुदी, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातील नियम आणि कायदा न्यायपद्धती या सर्वच काम करतायत. एकंदरीत बघायला गेलं तर सांस्कृतिक दहशतवाद आपली संस्कृती, आपली ओळख, आपलं ऐक्य आणि आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाच्या दृष्टीनं धोक्याचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाच्या नोंदी पाहिल्या की कसा हा सांस्कृतिक दहशतवाद भारतवर्षाच्या या भूमीवर इथल्या उपजत संस्कृतीला झुगारून इथल्या स्थापत्यशैलींचा, इथल्या विचारशैलींचा नाश करत गेलाय. याला रोखण्यासाठी स्वतःच्या संस्कृतीवरचा गर्व आणि अभिमान सर्वात महत्त्वाचा आहे. असा अभिमान जो अंधभक्त नसून ज्ञानपूर्ण असेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. त्याचबरोबर Satyavedh या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आपला चांगला प्रतिसाद असेल तर सांस्कृतिक दहशतवाद या विषयाला आपण अजून जवळून पाहू. तोपर्यंत नमस्कार.